वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शाहू फुले आंबेडकरांच्या पदस्पर्शाने कार्याने पुनीत झालेल्या करवीर निवासिनी महालक्ष्मी आई अंबाबाईच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील येतील त्यांना सोबत घेऊन येणार नाहीत त्यांना सोडून व आडवे येतील त्यांच्या छाताडावर बसून हिंदवी स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवछत्रपतींच्या व शंभू राजेंच्या इतिहासाचा वारसदार असणाऱ्या पन्हाळा तालुक्यात दख्खनचा राजा, डोंगरचा राजा ज्योतिबा रायाच्या छत्रछायेखाली सह्याद्रीच्या कुशीत व वारणेच्या मुशीत आज या तात्यासाहेब कोरे साहेबांच्या सहकार नगरीमध्ये Warana विभाग सत्कार्य संवर्धक मंडळ Warana यांच्या विद्यमाने संपन्न होत असलेल्या या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी गजानन विद्यालयात इयत्ता सहावीची विद्यार्थिनी सानवी अभिजित घाटगे व्यासपीठावर ज्ञानपीठावर विषय मांडते. संस्काराने घडतो माणूस, संस्काराने घडतो माणूस, संस्कारानेच घडतो माणूस. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव हे आपले भारतीय संस्कार व संस्कृती. भूक असताना खाणे ही प्रकृती, भूक नसताना खाणे ही विकृती, भूक असताना आपल्यातील घास दुसऱ्याला देणे ही भारतीय संस्कृती, ही भारतीय संस्कृती. देशातील या धार्मिक प्रभावामुळेच भारत देश हा <clears throat> प्राचीन संस्कार व संस्कृतीचा देश मानला जातो. भारताचे संस्कार व संस्कृती जगात महान मानले जातात. हिंदू धर्मातील अगदी आश्रमावस्थेपासूनचे संस्कार व संस्कार केंद्रांचे महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. पूर्वी गुरु शिकवण व संस्कार देत. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नंतर इंग्रजांच्या पाश्चिमात्य त्यांची शिकवण व विचार प्रणाली यांचा परिणाम भारतीयांवर होऊ लागला. त्यामुळे भारतात प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व महाविद्यालये यासारख्या संस्कार केंद्रांची गरज निर्माण झाली. कारण संस्कारानेच घडतो माणूस. प्रदीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनु शिवस्येषा मुद्रा भद्राय राजते. शहाजीचा पुत्र शिवाजी याचे प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारे राज्य हे लोककल्याणकारी आहे. या हिंदवी स्वराज्याचे राजमुद्रेतील युक्तीप्रमाणे हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असे म्हणत शिवबा राजेंनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. तेही राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांच्या संस्कारांमुळेच. वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिणाऱ्या ज्ञानेश्वर माऊली घडल्या त्याही संस्कारांमुळेच. मित्रांनो, वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिणाऱ्या ज्ञानेश्वर माऊली आपणास माहित आहेत, पण वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषण हा संस्कृतमधील राजनीतीपर ग्रंथ कोणी लिहिला ते आपणास माहित आहे का?
हो हो हो, ते होते हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजीराजे भोसले. जगावे तर शिवबासारखे, मरावे तर शंभू राजासारखे स्वराज्याचे दुसरे छत्रपती घडले, तेही संस्कारांमुळेच. शिकागो येथील जागतिक सर्वधर्म परिषदेत आपल्या भाषणाची सुरुवात "My all American brothers and sisters" अशी करून अख्ख्या जगाला भारतीय तत्वज्ञानाचे महत्व पटवून देणारे युगपुरुष स्वामी विवेकानंद घडले, तेही संस्कारांमुळेच. संस्कारात तेही संस्कारांमुळेच. संस्कारात सुसंगती अतिशय महत्वाची असते. ज्याप्रमाणे एखाद्या करंडीतील एखादा आंबा कुजलेला असला तर त्यातील सर्व आंबे कुजतात, त्याचप्रमाणे संस संस्कार व सुसंगत यांना आपल्या जडणघडणीत खूप महत्व आहे. If health is lost, something is lost. If wealth is lost, something is lost. But if character is lost, everything is lost, everything is lost. आज प्रत्येक घरात श्यामच्या आईचा आदर्श घ्यावा लागेल, तरच प्रत्येक घरात साने गुरुजी जन्माला येतील. त्यासाठी शाळेतील बाईंनी आई झाला पाहिजे व घरातील आईनी बाई झाला पाहिजे. कारण भावांनो आणि बहिणींनो, संस्काराने घडतो माणूस, संस्काराने घडतो माणूस, संस्कारानेच घडतो माणूस. संस्काराला कष्टाची जोड हवी. म्हणजे खालील कवितेप्रमाणे, जिंदगी में फूल मिलेंगे, फूल खिलेंगे, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.